दिग्रसचे भावी आमदार शिवसेना जिल्हा प्रमुख प्रवीण शिंदे यांचा पुसद येथे जंगी सत्कार. पुसद येथील जुनी पंचायत समितीच्या सभागृहामध्ये दिनांक 14 जून 2024 रोजी यवतमाळ वाशिम लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार संजय देशमुख यांचा महाविकास आघाडीतर्फे जंगी सत्कार व सन्मान करण्यात आला. या प्रसंगी शाकिब शहा मित्रपरिवारकडून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे जिल्हा प्रमुख प्रवीण शिंदे या झुंजार मर्दमावळा पक्षनिष्ठ यांचाही सन्मान व सत्कार करण्यात आला. यामागचे महत्त्वाचे कारण म्हणजे प्रवीण शिंदे यांनी खासदार संजय देशमुख यांना या लोकसभेत निवडून आणण्यासाठी जीवाचे रान केले, जीवापाड मेहनत घेतली, दिवसरात्र एक केले. मोठमोठ्या लोकसभेतील सत्तारूढ मधील तोफांसमोर निधड्या छातीने निर्भयपणे तोंड देऊन सर्वत्र महाविकास आघाडीचा डंका वाजविला व कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर ऊर्जा भरण्याचे कार्य केले. आपल्या कार्यकर्त्यांवर होणारे राजकीय वार त्यांनी या काळात बिनधास्तपणे आपल्या शिरावर घेतले. एक धडाकेबाज पाठीराखा असल्यामुळे यवतमाळ वाशिम लोकसभेचा गड सर झाला. याचा प्रभाव हा दिनांक 14 जून 2024च्या मिरवणुकीत पाहायला मिळाला. सर्व पक्षाच्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी प्रवीण शिंदे यांना खांद्यावर घेऊन जल्लोष साजरा करत आनंद व्यक्त केला. महाविकास आघाडीचे कार्यकर्ते व मित्रपरिवार यांच्याकडून खासदार संजय देशमुख यांनी प्रवीण शिंदे यांना येणाऱ्या दिग्रस विधानसभेत सर्वतोपरी सहकार्य करावे व प्रवीण शिंदे यांनी या लोकसभेत जी उत्तुंग कामगिरी केली त्याची पोचपावती म्हणून दिग्रस विधानसभेतून आमदार म्हणून विधानसभेत पाठवावे अशी मागणी जोर धरत आहे.